नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एका अशा कंपनीची गोष्ट सांगणार आहे जी फक्त एक व्यापारी संस्था नव्हती, तर एक गुप्त साम्राज्य होती. ही आहे ईस्ट इंडिया कंपनीची कहाणी. कल्पना करा, सतराव्या शतकात काही ब्रिटिश व्यापारी मसाल्यांचा व्यापार करण्यासाठी भारतात येतात. सुरुवातीला ते फक्त एक छोटीशी कंपनी होते, पण हळूहळू त्यांनी असा खेळ रचला ज्यामुळे भारताचा इतिहासच बदलून गेला. अठराशे तीन सालाची गोष्ट आहे. या काळात ब्रिटिश सरकारकडे स्वतःचे मोठे सैन्य होते, पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की ईस्ट इंडिया कंपनीचे स्वतःचे सैन्य त्याहूनही मोठे होते. होय, तुम्ही बरोबर ऐकत आहात. कंपनीच्या सैन्यात जवळपास दोन लाख साठ हजार सैनिक होते, जे ब्रिटिश सैन्याच्या जवळपास दुप्पट होते. हे सैन्य फक्त व्यापाराचे रक्षण करत नव्हते, तर अनेक राज्यांशी युद्ध लढून ती जिंकत होते. एक कंपनी एखाद्या देशाच्या सैन्यापेक्षा मोठी कशी असू शकते, हा विचारच धक्कादायक आहे ना? तुम्हाला काय वाटतं, भारतावर राज्य करून ईस्ट इंडिया कंपनी भूतकाळात जमा झाली? तर नाही. तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल की ही कंपनी आजही अस्तित्वात आहे. सध्या या कंपनीचे मालक संजीव मेहता नावाचे एक भारतीय वंशज उद्योगपती आहेत. दोन हजार दहा साली त्यांनी ही कंपनी विकत घेतली. आज ती कंपनी मसाले, चहा आणि कॉफीचा व्यवसाय करते. भारतावर राज्य करणारी कंपनी आता एका भारतीयाच्या मालकीची आहे, हा एक मोठा विनोदच वाटतो. या कथा ऐकून आपल्याला कळते की ईस्ट इंडिया कंपनी फक्त एक सामान्य कंपनी नव्हती, ती होती एक व्यापारी मुखवट्यामागे लपलेले शक्तिशाली साम्राज्य. अशाच रंजक माहितीसाठी रहस्यरंग या चॅनलला लाईक आणि फॉलो करा व याविषयी अधिक माहिती वाचण्यासाठी फेसबुकवर फॉलो करा.